आज स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन कराड हे आपल्या दरवर्षीप्रमाणे जे काही कृषी प्रदर्शन होतं, त्यामध्ये कृषी विभागाचे जे काही जिल्हा कृषी महोत्सवाचे जे काही स्टॉल उभा केले जातात, त्या अनुषंगानं यावर्षी 13 कृषी स्टॉल आपण इथं उभारणी करणार आहोत. त्यामध्ये 1 ते 13 यामध्ये धुमाळवाडी फळांचं गाव जे आहे फलटण तालुक्यातील, त्याचं प्रेझेंटेशन आपण करणार आहोत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ज्या काही योजना राबवल्या जातात, त्या अनुषंगाने आपण राबवणार आहोत, म्हणजे स्टॉल दाखवणार आहोत. तसेच माती नमुना आणि जी काही मोठी समस्या आहे क्षारपड जमिनीची, त्याच्या अनुषंगाने त्याची कशी बाबा आपल्याला त्याच्यावर काय उपाययोजना करतील, ह्या अनुषंगाने एक स्टॉल उभा करण्यात आलेला आहे. तर हे ऊसामध्ये सुपरकेन नर्सरी आणि ऊसाचं 100% 100 टन जे काय तंत्रज्ञान आहे, 100 टनाचं उत्पादन, या अनुषंगाने एक ऊसाचं एक आहे. त्यानंतर पौष्टिक तृणधान्य या बाबतीत पौष्टिक तृणधान्याचं महत्त्व या अनुषंगाने एक स्टॉल आहे. तसेच राष्ट्रीय फलोत्पादन अभियान कार्यक्रमांतर्गत जे काही वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, त्या अनुषंगाने त्याचं एक स्टॉल आहे. त्याच्यानंतर कृषी यांत्रिकरण जी योजना आहे, त्या कृषी यांत्रिक योजनेअंतर्गत जे काही अवजारा पुरवठा केला जातात, त्या पुरवठ्याच्या अनुषंगाने एक स्टॉल आम्ही उभा केलेला आहे. तसेच रब्बी हंगाम सध्या असल्याने रब्बी हंगामातील जी काही प्रमुख पिकं आहेत, त्याचं तंत्रज्ञान हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम थोडक्यात आम्ही दाखवणार आहोत. तसेच पीक विमा जे आहेत, पीक विमा असेल, गोपीनाथराव मुंडे शेतकरी अपघात विमा असेल, परत फळपीक विमा योजना असेल, ह्या जे पीक विमा जे आहेत पिकाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना, त्याचा एक स्टॉल आम्ही उभा केलेला आहे. परत आत्मा अंतर्गत ज्या काही वेगवेगळ्या योजना आम्ही राबवत असतो, शेतकरी सहल असतील, शेतकरी दौरा असतील किंवा नवीन तंत्रज्ञान असेल, त्या अनुषंगाने आत्म्याचं एक स्टॉल आहे. त्याच्यानंतर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया या अनुषंगाने 35% आपण अनुदान देतो. वैयक्तिक शेतकरी असतील किंवा गट असतील, तर त्या अनुषंगाने जे काही प्रकल्प आपण राबवतो त्याला 35% अनुदान असतं. त्या अनुषंगाने जे काही प्रकल्प आपल्याला उभारता येतील, त्या प्रकल्पाचं एक प्रेझेंटेशन आपण दाखवणार असणार आहोत. तसेच जी महत्त्वाची जी योजना आहे, ते प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, शेतकऱ्याची योजना आहे, ती दरवर्षी आपण 6,000 रुपये देतो. त्या अनुषंगाने त्याची माहिती शेतकऱ्यांना व्हावी, त्या अनुषंगाने त्याचा एक स्टॉल आपण उभा केलेला आहे. आणि बऱ्याच वेळा शेतकरी कीटकनाशकं मारताना जी काही काळजी घ्यायला पाहिजे, ते शेतकऱ्यांनी बाबा कीटकनाशकं मारताना बाबा त्याला काही विषबाधा होऊ नये, त्याला काय इजा होऊ नये, या अनुषंगाने जी काही काळजी घ्यायची असते कीटकनाशक फवारताना, त्या अनुषंगाने त्याचा एक स्टॉल उभा करणार आहोत. तसेच जे काही शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना धान महोत्सव असेल किंवा शेतकरी जे काही उत्पादित करत असेल माल, त्या अनुषंगाने जे काही आम्हाला शेतकऱ्यांसाठी मोफत स्टॉल दिलेले आहेत 50, त्याची बी आमची नोंदणी आमची सध्या सुरू झालेली आहे. त्यांची आपण नावं घेतोय. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मोफत स्टॉल हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दत्तात्रय अण्णा खरात, तालुका कृषी अधिकारी.